बाहेर गाडीवर भेटणारे कोबीचे मंचुरियन लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचेच आवडते बनलेले आहेत. तर आपण घरच्या घरी एकदम क्रिस्पी कुरकुरीत बाहेर भेटणारे मंचुरियन कसे बनवू शकतो आणि त्यामध्ये काय काय घालून ते बनवायचं आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेला एक मोठा कोबी. तर मी हा दहा रुपयाचा कोबी आणलेला आहे बाजारातून आणि दहा रुपयामध्ये आपण पूर्ण फॅमिलीमधले सर्वच खाऊ शकतो, एवढे तर बनतातच. तर कोबी मी आता दोन भागामध्ये कट करून घेतला आहे आणि आता तो मी बारीक किसणीने किसून घेणार आहे. तर तुम्हाला हवं तर तुम्ही कापून पण घेऊ शकता, पातळ पातळ बारीक असं मी किसून घेणार आहे कोबी. सो अशा प्रकारे बारीक किसणीने कोबी किसून घेतला मी. तर हा आता आपला संपूर्ण कोबी किसून झालेला आहे आणि आता आपण त्यामध्ये घालूया. मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत, आपले कांदे पोहे करायचे पोहे. ते आता मी मिक्सरला बारीक पीठ करून घेणार आहे त्याचं. सो हे अशा प्रकारे बारीक झालेले आहेत आणि आता मी त्यामध्ये घालणार आहे, कोबीमध्ये घातलं ते. आणि दोन वाटी छोट्या वाटीने मैदा घेणार आहे आणि ते पण कोबीमध्ये मिक्स करून घेणार आहे. सो तुम्हाला नको असेल मैदा तर तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ पण वापरू शकता. आणि त्यानंतर आपण आपले मसाले घालणार आहोत. तर मी यामध्ये कुठलंही सॉस किंवा कुठलंही वेगळं केमिकल नाही घालणार आहे, कलर पण नाही घालणार आहे, तरी आपले मंचुरियन एकदम लाल एकदम लाल भडक होणार. तर त्यामध्ये घातले अर्धा चमचा हळद, एक चमचा घालणार आहे लाल मसाला, लाल तिखट घालणार आहे, मिरची पावडर आणि मग थोडीशी अद्रक लसूण पेस्ट घालणार आहे घरी बनवलेली मी. आणि त्यानंतर घालणार आहे चवीपुरतं मीठ आणि ते छान मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही, कोबीला पाणी सुटणार आहे त्याच्यामुळे पाणी घालायची गरजच पडणार नाही. सो अशा प्रकारे संपूर्ण मिश्रण मी मिक्स करून घेतले आणि मस्त आपला एक गोळा तयार झालेला आहे आणि छान कलर पण आलेला आहे. तर आता मी एक कढई घेतले, त्यामध्ये तेल तापत ठेवलंय आणि आता छोटे छोटे मी गोळे बनवून तेलामध्ये सोडणार आहे. सो तेल आपलं तापलेलं आहे आता चांगलं एकदम कडकडीत. आणि नंतर गॅस मीडियम फ्लेमवर करायचे. पहिले तेल तापवून घ्यायचे, नंतर मीडियम फ्लेमवर आणि त्यानंतर सोडायचे आहेत, नाहीतर डायरेक्ट ते करपून जाणार आणि वरवरून शिजणार आणि आतमधून कच्चेच राहणार. सो मीडियम फ्लेमवर एकदम परतून घ्यायचे आहेत ते. आणि आता गॅस मीडियमवरच ठेवायचा आहे आणि हळूहळू त्यांना शिजू द्यायचं आहे.
तर आपल्या मंचुरियनला बघू शकता छान असा लाल कलर पण आलाय आणि वास पण मस्त सुटलाय मंचुरियनचा, कोबीचा. सो आपले मंचुरियन तळून झालेले आहेत. आता मी हे काढते आणि बाकीचे पण तसेच तळून घेते. आणि छान असे आपले लालसर एकदम क्रिस्पी कुरकुरीत मंचुरियन तयार झालेले आहेत आणि बाकीचे पण तसेच करून घेते. तोपर्यंत मुलीला कंट्रोल नाही तर तिच्यासाठी थोडीशी शेजवान चटणीसोबत तिला खायला देते. तर बाकीचे मी आता तसेच करून घेते. सो बाकीच्यांना पण छान असा मस्त कलर आलेला आहे आणि त्यांना शिजायला जरा वेळ लागतो, मीडियम फ्लेमवर शिजवायचे आहेत म्हणून. सो बघू शकता तुम्ही किती मस्त असे आपले गाडी स्टाईल, स्ट्रीट स्टाईल मंचुरियन तयार झालेले आहेत आणि ते मी शेजवान चटणीसोबत सर्वांना देणार आहे घरात. तर तुम्ही पण बनवा, बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरच्या घरी बनवा, एकदम स्वस्त आणि मस्त आणि मुलं मुलं पण खुश होतील. आणि बाहेर जाऊन आपण पंचवीस तीस रुपये प्लेट घालवण्यापेक्षा आपण घरच्या घरी बनवू शकतोच. आणि बाहेरचं काही तेल वगैरे पण चांगलं नसतं, तेच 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 त्याच तेलामध्ये ते बनवून देणार आणि आपण खाणार. सो छान आपले असे मस्तपैकी क्रिस्पी आणि कुरकुरीत असे मंचुरियन तयार झालेले आहेत. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर कमेंट लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.